बहुत ही आरोपी है, पकड़े जाएंगे और जल्दी लोके, जाय संभाव्य लोकेशन ये हमें मिल चुका है शरद पवार दे। दे। पक्षाने असा आरोप केलाय कि हा जो आरोपी आहे त्याचा कुठल्या तरी मोठ्या पुढारीशी संबंध आहे आणि तो सत्तेतला आहे माऊली कटके यांचा फोटो जो आहे तो त्याच्या पाहायला मिळाला कार्यकर्ता म्हणून वापरतोय अशी काही पार्श्वभूमी आहे का तुम्हाला काय माहिती बघा ह्या क्राईमशी त्या व्यक्तीच्या त्या बॅकग्राऊंडचा काहीही संबंध नाही एखादा आरोपी हा आरोपी असतो किंवा एखादा ज्या गुन्हेगार असतो तो तो गुन्हेगार असतो त्याला कुठल्याही पक्षाच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा कुठल्या धर्माचा जातीचा असा आपण या दृष्टिकोनाने पाहायचं नसतं तो व्यक्ती आरोपी आहे आणि त्याला अदल घडली पाहिजे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे या दृष्टीने पोलिसांची कारवाई चालू इन्सिडेंट डस नॉट हॅव एनी पॉलिटिकल कनेक्शन प्रकरणात प्रसन्न कोरडकर नागपूर मधन गायब झालं टीव्ही वरती होतो गायब होतो पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये गृह खात्याचं आणि पोलीस खात्याचं तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे का गृह राज्य मंत्री म्हणून जबाबदारी जब स्वीकारत फेल्युअर मी म्हणणार नाही कारण बीडच्या प्रकरणामध्ये देखील आपण आरोपी जे काही आरोपी आहेत एक आरोपी अजून सापडले नाहीत उर्वरित आरोपीने ना आपण पकडलेला आहे आणि जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच आणि गायब आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही ज्यावेळेस आता मला सगळी इन्फॉर्मेशन घेता येणार नाही ना कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे आजचा ह्या घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासांमध्येच आपल्याला आपल्या ताब्यात येईल सी जो आरोपी आहे बेसिकली हिज अन अक्यूज अक्यूज नेवर हॅव एनी

छत्रपती शिवाजी नाही त्याला वाचवायचा प्रश्न उद्भवतच नाही आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर का कुणी चुकीचा शब्द विचार जरी केला तर सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं हयगय ही केली जाणार नाही कडक कारवाई केली जाईल आणि जी काही पोलिसांची कारवाई ती त्याच्यावरती केली जाईल गुन्हा केला असेल तर नक्कीच अटक होईल गुन्हा केला अटक होईल त्याला त्याला काम चालू आहे त्याला अटक होईल एक मागच्या आता जे त्याला जे आपण तो आयडेंटीफाय झाल्याच्या नंतर मागील चार पाच दिवसामध्ये तो विविध बस वरती जाताना आपल्याला दिसतोय विविध बसस्टँडवर सुद्धा आपल्याला फिरताना असं दिसतोय आणि त्याचं जे राहणीमान किंवा त्याचं जे अपिअरन्स जे आहे ते अगदी शर्ट इन केलेला व्यवस्थित कपडे घातलेला असं तो व्यक्ती आहे आणि म्हणून आरोपी म्हणजे किंवा असं तो गुन्हेगार असला असं व्यक्ती तो आयडेंटिफाय असं दिसत नाहीये आणि कराची तशी मोडस ऑपरेटिंग असेल जेव्हा तो आरोपी जेव्हा आपल्या ताब्यात येईल त्यावेळेला अजून ह्याच्यामध्ये खुलासा आपल्याला मिळतील आपण थोडा फक्त आपण सही माळूया नक्की लवकर येऊ शकतो कायदा नाही बघा शक्ती कायदा हा आपण विधिमंडळामध्ये पारित केल्यानंतर आपण आयपीसी च्या अंतर्गत ते बदल आपण सुचवले होते

रेप केसेस रजिस्टर्ड होते हैं मेजरली रेप केसेस आर वो जो रेप होते हैं वो किसी पहचान के आदमी के uh, द्वारा होते हैं तो जो ऑलरेडी जो कांटेक्ट में पर्सन है उनके थ्रू होते हैं तो मेजरली वैसे केसेस सामने आते हैं अननोन पर्सन के थ्रू रेप होना ये केसेस जो रेयरली होते हैं लेकिन जरूर वो नहीं होने चाहिए वो भी एक एज अ गवर्नमेंट वी आर डेफिनेटली ट्राइंग टू कर और जो नॉन पर्सन से जो रेप होते हैं उसमें बिल्कुल सोसाइटी में अलर्ट अलर्टनेस और स्प्रेड होनी बहुत जरूरी है और इसके ऊपर जरूर हम पुलिस के डिपार्टमेंट के थ्रू भी अवेयरनेस के जो भी प्रोग्राम्स है वो चालू है लॉ में चाहिए लॉ में अमेंडमेंट आवे हो चुके हैं जो बी एन जो अभी देश में नया कायदा लागू हुआ है उसके, उसके उसके अंदर जो शक्ति

की जर का सुरुवातीला ही माहिती बाहेर पडली असेल तर आता जे आपल्याला संभाव्य लोकेशन झालं ते नसतं असतं गरजेचं थँक्यू थँक्यू

एकंदरीत सहा वाजता ही घटना घडली ही जवळपास नऊच्या सुमारास ही पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच पोलिसांकडनं ज्या कारवाई करणं आवश्यक होतं त्या कारवाईला लगेचच त्यांनी सुरुवात केली आरोपी शोधण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजेस त्याचा अभ्यास करणं सीसीटीव्ही फुटेजेस पाहणं इमिजिएटली त्यांनी अर्ध्या तासाच्या आतमध्ये आरोपीला आयडेंटिफाय केलं अर्ध्या तासाच्या आत आरोपी आयडेंटिफाय झाल्यानंतर त्याने आरोपीला आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीला ट्रॅक करायला सुरुवात केली आणि जसं त्याचं लोकेशन सापडेल तसंच त्याला फॉलो देखील केलं गेलं आहे आणि मी डिटेल देणार नाही कारण शेवटी अजूनपर्यंत आरोपीच्या शोधामध्ये आपण आहोत तसं लोकेशन संभाव्य लोकेशन देखील आपल्याकडे आहे तिथे देखील जवळपास आठ टीम्स ह्या पोलिसामार्फत तयार केल्या गेलेल्या आहेत आणि लवकरच आरोपीला पकडलं जाईल एक असा गैरसमज तयार केला जातोय की घटना परवा सकाळी सहा वाजता घडली आणि मग ती कालपर्यंत का कळवली गेली नाही किंवा ती बा माहिती बाहेरपर्यंत का दिली गेली नाही तर या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्या वेळेला ही फिर्याद आल्याच्या नंतर अर्ध्या तासाच्या आतच आपण आरोपीला आयडेंटिफाय केलं आणि आरोपी अलर्ट होऊ नये ह्यासाठी ही बातमी बाहेर येऊ नये याची आपण पोलिसामार्फत दक्षता घेतली गेली गे जी अत्यंत गरजेची होती आणि जर का त्वरितच ही बातमी जर का बाहेर पडली असती तर कदाचित आत्ता जे आपल्याला संभाव्य लोकेशन mm -hmm. मिळालेलं आहे तर ते मिळालं नसतं आणि आरोपी जो आहे तो अजून कदाचित कुठल्या दुसऱ्या ठिकाणी किंवा लांब तो पळून गेल्या जाण्याची शक्यता जास्त होती आणि म्हणून ही घटना लपवण्याचा प्रयत्न हा झालेला नाही फक्त ही, ही पाळली गेलेली आहे कारण ती गरजेची होती एकंदरीत ब्रीफिंग घेतल्याच्या नंतर आरोपी हा लवकरच पकडला जाईल आणि पुणे शहराच्या बाबतीमध्ये शेवटी ही जी घटना घडलेली आहे ती एस टी स्टँडच्या आवारामध्ये ही घटना घडलेली आहे तिथे पोलिसांमार्फत त्या दिवशी रात्री रात्री बारा वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत किती वेळा गस्त घातली गेली ह्याची देखील माहिती मी घेतली मला तर रात्री दीड वाजता तिथले पी आय आहेत ते स्वतः सी फुटेज मध्ये देखील दिसत आहेत ते स्वतः तिथे रात्री दीड वाजता एस टी स्टँडच्या आवारामध्ये ते फेरी मारून गेलेले आहेत तिथे पाहणी करून गेलेले आहेत पुन्हा रात्री तीन वाजता तीन सव्वा तीन वाजता देखील पी आय तिथे रात्री गस्त घालून गेलेले आहेत त्यांच्या टीमसोबत पाहणी करून गेलेले आहेत म्हणजे पोलिसांकडनं कुठलं दुर्लक्ष झालं किंवा पोलीस अलर्ट नव्हते असा काही विषय नव्हता घटनेच्या दोन घटनेच्या पाच तासाच्या अंतरामध्ये दोन वेळा तिथे पी आय स्वतः तिथे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत तिथे राहून आणि फेरी मारून गेले होते जो आरोपी आहे तो आरोपी त्याच्यावरती लहान स्वरूपात म्हणजे चोरी आणि असे काही गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत पण जे ग्रामीण भागामध्ये आहेत एक आपल्याकडे सिस्टीम आहे की शहरा पुढे शहरामध्ये ज्या ज्या जे जे आरोपी असतात त्यांचा रेकॉर्ड आपल्या पोलिसांकडे असतो आणि ह्या आरोपींना डेली त्यांच्याकडे आपण संपर्क साधत असतो वेगवेगळ्या माध्यमातून तर त्या दिवशी जवळपास अडीचशे पेक्षा जास्त आरोपींवरती लक्ष सर्व्हलन्सच्या माध्यमातून किंवा थेट माध्यमातून आपण ठेवलेलं होतं दिवसाला जवळपास एक हजारपेक्षा जास्त आरोपींवरती आपण लक्ष ठेवून असतो त्यांचा रेकॉर्ड हा शहरामध्ये आपल्याकडे आहे जे आरोपी ग्रामीण भागामधून शहराकडे येत असतात त्यांचा रेकॉर्ड हा शहराकडे नसतो नक्कीच त्याच्यावरती भविष्यामध्ये आपण काम करतोय आणि विशेषतः पुणे शहरामध्ये सी सी टी व्हीचं सर्वेलन्स हे अजून कडक करण्यासाठी किंवा अजून त्याचा विस्तार करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काही दिवसांपूर्वी जवळपास चारशे सदतीस कोटीचा एक प्रकल्प मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये महत्वाचं फेशियल रेकग्निशन असलेले सी सी टी व्हीज देखील आपण इन्स्टॉल करतोय जेणेकरून एखादा आरोपी जर का कुठे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आला तो लगेच आयडेंटिफाय होईल पोलिसांना त्याचा अलर्ट येईल आणि पोलीस त्या ठिकाणी अलर्ट होतील एकंदरीत बघा शेवटी सुधारणेला नक्कीच स्कोप असतो परंतु तंत्रज्ञानाचा वापर करून खास करून आता एआयचं इंट्रोडक्शन आपण आपण आपल्या विभागामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली आपण आणलेला आहे आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये सी सी टी व्ही फुटेजच्या बाबतीत सी सी टी व्हीच्या सर्वेच्या बाबतीमध्ये आप, अजून आपण ती यंत्रणा आपण सुरळीत करतोय परंतु परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले ज्या घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास दहा ते पंधरा लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे आणि त्यामुळे कदाचित त्याचे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं परंतु अन्यची डिटेल आहे जेव्हा आरोपी आपला ताब्यात येईल त्याला आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येईल आधी पोलिसांना पत्र दिलेलं होतं परिवहन महाविभागाकडून सुरक्षा द्या पोलिसांनी कर्मचारी नाही असं सांगितलं सुरक्षा दिली नाही बावीस तारखेचं ते पत्र आहे आपल्याला कसं आहे शेवटी एस टी महामंडळामार्फत प्रायव्हेट सिक्युरिटीज ह्या एस टी एस टीच्या आवारामध्ये हायर केलेल्या आहेत आणि प्रायव्हेट सिक्युरिटीच्या माध्यमातून त्यांना त्यावर सुरक्षा बघायची आहे एस टी महामंडळाच्या बाबतीमध्ये नक्कीच आमचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी आढावा बैठक देखील घेतलेली आहे आणि संबंधित जे काही पुढचे ऍक्शन आहे तिथे घेतील बोलू शकणार नाही परंतु पोलिसांमार्फत मी मग म्हटल्याप्रमाणे दीड वाजता देखील पी आय स्वतः तिथे हजर होते तीन वाजता देखील पीआय स्वतः तिथे हजर होते म्हणजे पोलिसांकडनं कुठलंही दुर्लक्ष किंवा पोलिसांकडून कुठल्याही याच्यामध्ये निग्लिजन्स हे झालेलं नाही त्यांनी त्यांचं तैन काम केलेलं आहे घट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे घटना जेव्हा घडली तेव्हा कुठलेही आजूबाजूला दहा पंधरा लोक असताना त्यांना देखील कुठला अलर्ट आला नाही त्यामुळे ती घटना करायला आरोपीला तिथे एक आधार मिळाला मला वाटतं पोलिस एस टी स्टँडच्या आवारामध्ये सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी ठेवली जाते त्या प्रायव्हेट सिक्युरिटीने नक्कीच चुका केलेल्या आहेत कारण शेवटी बसच्या बाजूला चौकी होती त्या चौकीमध्ये सिक्युरिटी प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड नव्हते आणि त्यामुळे ही घटना सोप्या कळाला त्याला त्याला ते इझी झालं आणि नक्कीच त्याच्यावरती काम करणे आवश्यक आहे सर मात्र हे पत्र जे आहे ते बावीस तारखेला दिलेलं आहे ज्या घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी पी आय केली असते मात्र पत्रच बावीस तारखेला दिलेलं आहे काही खाजगी एजन्सीचा त्रास देतात तृतीयपंथीयांचा त्रास आहे गुंडांचा त्रास आहे तर आम्हाला सुरक्षा पुरवणे द्यावी बावीस तारखेला हे पत्र दिलेला आहे त्यानंतर तिथले पी आय असतील किंवा स्थानिक पोलिसांनी दुर्लक्ष केलं जवळपास विभागाचं म्हणत जवळपास आपण दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पर्यंत त्या आपल्या त्या आवारामध्ये म्हणजे आपल्या जिथे आता घटना घडलेली आहे तिथे जवळपास सात हजार एकशे शहाण्णव कारवाया एका वर्षामध्ये आपण केलेल्या आहे म्हणजे पोलिसांचं काही तिथे दुर्लक्ष होतं किंवा पोलिसांनी काहीच तिथे लक्ष देणं अजिबात नाही दोघं जेव्हा सात हजार कारवाया होतात म्हणजे त्या लहान स्वरूपापासून मोठ्या स्वरूपातल्या सगळ्या त्याच्यामध्ये आहेत खास करून ट्राफिकच्या वगैरे जास्त आहेत किंवा एखादं तिथे कोणी तिथे देऊन बसले किंवा कोणी तिथे देऊन बसले त्याला तिथून बाहेर काढणं अशा ज्या कारवाया आहेत जिथे आपण पोलिसांचा अलर्टनेस आपण ज्यामधन आपण जज करतो अशा कारवाया मागच्या वर्षामध्ये सात हजारपेक्षा जास्त झाल्या आहेत मागच्या सप्टेंबर पासून ते आजपर्यंत साडेचार हजार तिथे कारवाई आपण केलेल्या आहेत मला वाटतं पोलीस हे डेफिनेटली अलर्ट आहेत ह्या कारवाई इथे किंवा जागेवरती आपल्या होताना दिसल्या नसत्या नाही प्रत्यक्षात झालेल्या आहेत त्याच आपण दिसत नेमकं काय बघितलं पाहिजे काय नाही गाडीतलं सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे जे आहेत ते पी आय स्वतः गाडीतनं उतरून चालून पूर्ण आवारामध्ये फिरताना दिसतायत स्वतः फुटेज पाहिलेला आहे तासापेक्षा अधिक जास्तीचा कालावधी पोलीस काम करते त्यावर प्रश्नचिन्ह नाहीये मात्र आरोपी पन्नास तरी सापडला नाहीये अकरापेक्षा जास्त निर्माशा असेल पुणे पोलीस असेल आरोपीला ट्रॅक केलं जाते लवकरच तो आपल्या तवामध्ये has mentioned that these private agents as well as other Muslim people uh, including anti social elements they are harassing people they are also forcing them to take private buses they are also touching the elderly people as well as children how do you look at this because the actions were not initiated you were mentioning that there were patrolling which was done but on ground it's nothing i need to see that letter with what intention that letter was issued and i think uh, uh, if the depot manager had issued the letter he should have made sure that the, which, the private security which was there, it was working, it was his duty because the depot is under him. And he should have been alert with the security if the security was not there, uh, the security which is uh, footage which are showing us, this, uh, the uh, that police jo was right beside the bus. and the depot manager should have been uh, uh, alert about this, that his security which is working under him, uh, if it was not there, he should have made sure, he should have contacted that security agency and made sure that security is be, being fulfilled there. But he did not <laughs> do his <it> job. the <just> letter <laughs> asking for help <well>. complaint. <laughs> i think police has taken enough action. whatever is in the control of police, the police has taken enough action. the incident which has happened, that has happened inside the stand. सिक्युरिटीड सिक्युर इज प्रोवायडेड बाय महामंडळ आहे पोलिसांचा कुठलाही रोल नाही मी असं म्हणत नाही पोलिसांनी जेव्हा दोन वाजता गस्त घातली पोलिसांनी जेव्हा तीन वाजता गस्त घातली परंतु चोवीस तास त्या एस टी स्टॅण्ड मध्ये सिक्युरिटी पुरवणं हे एस टी महामंडळामार्फत केलं आहे त्यासाठी प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी हायर केलेली आहे त्याला आपण पैसे देतोय त्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी ही व्यवस्थित नाही ठेवली गेली जी जबाबदारी डेपो मॅनेजरची आहे ना आणि म्हणून मला वाटतं जर का सिक्युरिटी तिथे येत नाहीये एक पत्र व्यवहार करून आपण आपली जबाबदारी झटकू शकत नाही एक प्रायवेट एजन्सी हायर केलेली असताना ते प्रायव्हेट एजन्सी मार्फत तिथे सिक्युरिटी काय